नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट साबुदाणा वडे बनवलेले आहेत, म्हणजे साबुदाणा न भिजवता वडे बनवलेले आहेत, कुरकुरीत असे भजे पण बनवलेले आहेत उपासाचे. आषाढी एकादशी येत आहे, त्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अप्रतिम चवीचे साबुदाणा वडे आणि उपवासाचे भजे कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहोत. मस्त दिसतात, अप्रतिम लागतात, चवीलाही खूप छान टेस्ट असते याची. तर मी इथं दह्यासोबत सर्व केलेलं आहे, गोड दही आहे हे. तर तुम्ही तसंचही जर खाल्लात तरी काय हरकत नाही. चला तर बनवूया साबुदाणा वडे झटपट आणि कुरकुरीत असे भजे उपासाचे. वडा झालेला आहे, हे बघा, आतून सुद्धा मस्त असं तळलेला आहे, अप्रतिम दिसतोय, बघू शकताय. आणि भजे पण आपले कुरकुरीत झालेले आहेत, एकदम असे खुसखुशीत, अप्रतिम दिसतायत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल लवकरात लवकर किंवा झटपट होणारे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. म्हणजे मी इथं साबुदाणा भि अजिबात भिजवून घेतलेला नाही. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता ती कढई गरम झाली की आपण हे हे साबुदाणा आपण भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे, साबुदाणा आता भाजून घेऊया. हे बघा, असं याचा फक्त कलर बदलेपर्यंत हलका आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजून घ्यायचं नाही. शे दोन मिनटं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर एक ते दोन मिनटं. हे बघा, गॅस मी जास्त बारीक पण केला नाही आणि जास्त मोठा पण नाही आहे, मीडियम गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, साबुदाणा आता भाजून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी गॅस बंद करून घेत आहे आणि याला थंड करून घेऊया आपण. साबुदाणा आता थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया याला. हे बघा, बघा बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तर हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुम्ही जर उपासाला जिरे खात असाल तर जिरेसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, पण तर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. थोडंसं हिरवी मिरचीसुद्धा वाटून झालेली आहे. आता याला पण बाजूला ठेवूया. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी एक बटाटा वाटून घेणार आहे. हे बघा, आता बटाटा पण बारीक वाटून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. हे बघा असं चवीनुसार मीठ, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची याच्यामध्येच. याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा असं. हे बघा आता लगेच आपण याचे वडे बनवून घेऊया. हे बघा छोटे छोटे वडे बनवायचे आहेत आपल्याला. वडे बनवून झालेले आहेत, आपण तळून घेऊया. ग तेल गरम झालेलं आहे आपलं. हे बघा तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे आणि मस्त असं तळून घ्यायचं आहे वडे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करून घ्यायची आहे. वडे सोडल्याच्या नंतर एक बाजू तळून झाली की लगेच पलटी मारून घेऊया याला. बघू शकताय मस्त असे वडे तळत आहेत आपले. अप्रतिम दोन्ही बाजूने कलर छान आलेला आहे. हे आपण बाजूने आपण थोडंसं तळून घेऊया. मस्त उलट पुलट करून आता वडे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आता आपण वडे हे काढून घेऊया. मस्त असे कुरकुरीत होतात. हे बघा मस्त असे भजे. आता उपवासाचे भजी बनवण्यासाठी आपण इथं भगरीचे तांदूळ घेतलेले आहेत. ते भगर आता आपण भाजून घेणार आहोत. कुरकुरीत असं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय थोडासा कलर चेंज होईल याचं भाजल्याच्या नंतर. तर पांढरा शुभ्र असा कलर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता या स्टेजपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं होतं. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला आपण एक वाटून घेऊया एकदम बारीक असं. हे बघा असं भगरीचे तांदूळ वाटून झालेले आहे. तिथं मी कच्चा एक बटाटा किसून घेतला होता, तो आता या पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं कच्चा बटाटा होत आहे आणि हे पण आता याच्यामध्ये पिळून असं टाकून द्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे हातानं. हे बघा असं त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. इथं अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, बघू शकताय.
आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ आणि मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता कालवून झालेलं आहे पीठ. आणि तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स सांगते याच्यामध्ये, जर तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायची वेळ जर आली तर पाणी घालू नका, दही दह्याचाच वापर करा या ठिकाणी. आता तेल गरम झालेलं आहे, आपण आता भजे तळून घेऊया. हे बघा, असे सोडून द्यायचे आहेत भजे, मस्त छान असे कुरकुरीत भजे होतात. याला आपण उलटपुलट करून तळून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असे भजे तळत आहेत, अप्रतिम दिसतायत. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला मस्त असं तळून घ्यायचं आहे. भजे मस्त आता तळून झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा असं मस्त अप्रतिम लागतात चवीला, बघू शकताय बघू शकताय मस्त असे क्रिस्पी वडे तयार आहेत आपले, अप्रतिम दिसतायत, चवीलाही खूप छान लागतात, भन्नाट लागतात. हे बघा, आणि भजे पण आवाज ऐकू शकताय तुम्ही. मस्त असे भजे कुरकुरीत झालेले आहेत, अप्रतिम लागतायत चवीला. बघू शकताय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.